भोसले सर नमस्कार. सर्वेक्षणला आलेलो आहोत आम्ही. मराठा व खुल्या प्रवर्गातील आपला सर्व सर्वे चालू आहे. तर आपलं नाव वगैरे तुम डिटेल माहिती सांगा.
काही अनुभव कटू आले, काही अनुभव चांगले आले. अ, घरामध्ये दुपारच्या वेळेला साधारणतः कोणी नसतं. बऱ्याच वेळेस कुत्रा मागे लागतो. कधी कधी लहान मुलं घरामध्ये असतात, कधी म्हातारी माणसं असतात, अ, मोठी माणसं कुठंतरी कामावर, नोकरीवर, जॉबवर गेलेली असतात. मग अशी कुटुंब लक्षामध्ये ठेवून आम्हाला परत त्या ठिकाणी यावं लागतं. काही परिवारामध्ये लोक घरी असतात, व्यवस्थित माहिती सांगतात. काही परिवारामध्ये संशयास्पद बघतात. अगोदर त्यांची प्रश्नावली आमच्यावर सुरू होते, तुम्ही कोण आहात. कधी कधी कार्ड असं जवळून घेऊन पाहतात किंवा तुम्ही खरंच आहात का, कुणी डुप्लिकेट तर वगैरे नाही आहे. मग त्यांना विश्वासात घ्यावं लागतं आणि विश्वासात घेतल्याच्या नंतर मग बऱ्याच वेळेला ते प्रतिसाद चांगला देतात.
नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहतोय की गेले अनेक दिवसापासून मराठा आरक्षणाचा जो विषय आहे तो ऐरणीवर आहे. राज्यामध्ये अनेक आंदोलन झाली, मोर्चे झाली आणि या मोर्चानंतर सत्तावीस जानेवारी रोजी मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याची अधिसूचना शासनाने जारी केली. मात्र मराठा समाजाचं जे सर्वेक्षण आहे ते या ठिकाणी चालू आहे. काही कर्मचारी या ठिकाणी माझ्याबरोबर आहेत. सर, काय सांगता येईल, या ठिकाणी तुम्ही सर्वेक्षणासाठी आलात, काय अनुभव आहे, काय सांगता येईल तुम्हाला?
सर्वप्रथम मी मराठा समाजाचे खूप खूप अभिनंदन करतो. अं, काही प्रसंग खूप चांगले आले, काही प्रसंग खूप वाईट आले. काही प्रसंगाच्या टायमाला कडी वाजल्या वाजवल्यानंतर अं, काही लोकांनी प्रतिसाद दिला, काही लोकांनी प्रतिसाद नाही दिला. त्यावेळेस आम्ही त्यांना समजून सांगितलं, असं असं आम्ही आलोत म्हणून. त्यांनी आम्हाला पण नंतर सांगितलं.
काय एखादा अनुभव सांगता येईल का? एखादा चांगला असेल, वाईट असेल?
एखादा अनुभव म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो की एका घरात जवळ गेल्यानंतर आम्हाला मोठा म्हणजे कमरा इतका डॉग आला, तो आमच्याकडे धावून आला होता. असे काही प्रसंग घडले आमच्यासोबत.
नक्कीच त्यांचा जो अनुभव आहे त्यांनी आपल्याबरोबर शेअर केला. काय वाटतंय, काय सांगता येईल, या सध्या सर्वेक्षण चालू आहे आणि सर्वेक्षणामध्ये काय काय अडचणी येतात, काय काय समस्या तुमच्या पुढे उभ्या आहेत आणि कोणत्या अडचणीचा सामना तुम्हाला करावा लागतो?
महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाकडून हा सर्वे सुरू आहे. चोवीस तारखेपासून आम्ही हे सर्वेचं काम करतो. बीड शहरामधला हा वार्ड क्रमांक एक आहे आणि याच्यामध्ये आम्ही फिरत असताना काही अनुभव कटू आले, काही अनुभव चांगले आले. घरामध्ये दुपारच्या वेळेला साधारणतः कोणी नसतं. बऱ्याच वेळेस कुत्रा मागे लागतो. कधी कधी लहान मुलं घरामध्ये असतात, कधी म्हातारी माणसं असतात, मोठी माणसं कुठंतरी कामावर, नोकरीवर, जॉबवर गेलेली असतात. मग अशी कुटुंब लक्षामध्ये ठेवून आम्हाला परत त्या ठिकाणी यावं लागतं. काही परिवारामध्ये लोक घरी असतात, व्यवस्थित माहिती सांगतात. काही परिवारामध्ये संशयास्पद बघतात. अगोदर त्यांची प्रश्नावली आमच्यावर सुरू होते, तुम्ही कोण आहात. कधी कधी कार्ड असं जवळून घेऊन पाहतात किंवा तुम्ही खरंच आहात का, कुणी डुप्लिकेट तर वगैरे नाही आहे. मग त्यांना विश्वासात घ्यावं लागतं आणि विश्वासात घेतल्याच्या नंतर मग बऱ्याच वेळेला ते प्रतिसाद चांगला देतात. या कामी मराठा प आणि खुल्या प्रवर्गासाठी वेळ मात्र जास्त लागतो. प्रश्नावली खूप जरा जास्त आहे, अडीचशे जवळपास प्रश्न असतील. याच्यामुळं काय होते, वेळ जातो खूप, कधी कधी चाळीस पंचेचाळीस पाऊण तास लागतो. आणि अदर कॅटेगरी जे आहेत तर त्याच्यासाठी मात्र फक्त एक दोन तीन मिनिटं लागतात. फक्त वेळ जास्त जातोय, त्याच्यामुळं कुटुंब दिवसभरामध्ये जास्त उरकत नाहीत. पण तरीसुद्धा आमचा असा प्रयत्न असतो, आम्ही सकाळी कामाला लागलो की पटपट पटपट एक घर झाल्याच्या नंतर दुसरं असं करत असतो.
हा, नक्कीच त्यांचा जो अनुभव आहे त्यांनी या ठिकाणी शेअर केला. काय वाटतंय सर, काय अनुभव आला, काय या ठिकाणी तुम्ही जे प्रश्न विचारल्यानंतर काय प्रतिक्रिया आल्या, काय वाटतंय, काय सांगताय?
साधारणतः ज्यावेळेस प्रश्नावली आपण पाहिली तर जवळपास एकशे ऐंशी एकशे सत्याऐंशी प्रश्न आहेत. हे प्रश्न ज्यावेळेस दुपारच्या घरामध्ये महिला असतात त्या महिलांना खूप समजून सांगावं लागतात. त्यांचे कोणते ज्यावेळेस सामाजिक प्रश्न असतात त्यामध्ये त्यांना त्या सांगावं लागतात की जर समजा तुमचं एकत्र कुटुंब असतं आणि हे असा असा प्रकार जर झाला तर अशा वेळेस तुम्ही काय निर्णय घेतात समाजामध्ये, तर अशा पद्धतीने आम्हाला प्रश्नावली त्यांना समजून सांगावं लागते. त्यावेळेस त्यांचे कोणते उत्तर येतं. आणि दुपारच्या टायमाला साधारणतः सगळे ले महिलाच असतात, वृद्ध महिला आणि मुलं वगैरे, तर त्यांना ह्या गोष्टी समजून सांगून आम्हाला ते प्रश्नावलीचे उत्तरं घ्यावं लागतं.
नक्कीच सर, हा सर्वे चालू आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा सर्वे चालू असतो. मात्र एखादा अनुभव आलेला किंवा काही त्रुटी आहेत, ही जी प्रश्नावली आहे या प्रश्नावलीमध्ये काही वेगळं करायला पाहिजे का, शासनाकडे काय मागणं तुमचं, आणि या काम करत असताना तुम्हाला काय अनुभव आला नेमका?
अ, आम्ही सर्वे करत असताना सर, अ, या ॲपमध्ये ज्यावेळेस आम्ही पाहितलं त्यावेळेस काही ओपन कुटुंब ज्यामध्ये ब्राह्मण आहे, ज्यावेळेस आम्ही तिथं त्यांची नोंद घ्यायला गेलो किंवा सर्वे करायला गेलो त्यावेळेस त्यांचं म्हणणं की इथं ब्राह्मण असा शब्द लिहिलेला नाही, त्याच्यामध्ये अदर कॅटेगरीज दाखवलेला आहे. मग आम्ही जो आहे ते आहे का त्याच्यामध्ये, हे असेल तरच आमचं त्याच्यामध्ये नोंद करा, अन्यथा करू नका, असंही त्यांनी सांगितलं. नंतर ॲप अपडेट झालं आणि त्याच्यामध्ये तो शब्द आला. तिथून पुढं मग त्यांनी आम्हाला माहिती द्यायला सुरुवात केलेली आहे. समजा अ, काही अनुभव म्हणायला गेलं तर असं झालं की अ, अनेक ठिकाणी आम्ही बघितल्यानंतर तुम्ही कोण आहात त्याची शहानिशा केल्याशिवाय आम्हाला माहिती दिलेली नाही त्यांनी. मग आम्हाला समजून सांगावं लागलं की आम्ही असे आहोत किंवा या या डिपार्टमेंटमधून आलेलो आहोत आणि या सर् या सरकारचं सर्वेक्षण करत आहोत. त्यावेळेस त्यांनी आम्हाला माहिती दिली. अ, दुपारच्या वेळेस आम्ही खूपदा गेलो तर महिला महा घरामध्ये असायच्या आणि मुलं असायचे, ते स्पष्ट म्हणायचे की नाही, घरामध्ये पुरुष मंडळ नाही आहेत, आम्ही माहिती देणार नाही. त्यावेळेस अनेकांनी अं, पुरुषांना फोन करून विचारलं की असं असं आहे की देवात का काय, त्यावेळेस अ, त्यांनी आम्हाला माहिती दिलेली आहे.
अ, नक्कीच आपण पाहिलं की हे जे कर्मचारी आहेत यांना ज्या समस्या आहेत या नेमक्या काय काय येतात त्यांनी आपल्याबरोबर शेअर केला आणि ह्या मराठा समाजाच्या आरक्षणाबरोबरच इतरही इतरही जातीचा सर्वे या ठिकाणी केला जात असल्याचं त्यांनी सांगितलंय. हरिदास तावरे, MaxMaharashtra, Beed.